नमस्कार सर्वांना, तर मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या कोमल वाघमोडे ब्लॉगमध्ये. तर सर्वजण कसे आहात? I hope की सर्वजण चांगलेच असतील. तर आज आता व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात. आज आता इथे मी बनवणार होते थालीपीठ. थालीपीठाचं ज्यावेळेस पीठ आणि मेजरमेंट म्हणजे घेत होते वस्तू म्हणजे मोजून मापून आणि मसाला वगैरे काय टाकलं, त्यावेळेस माझ्याकडून कॅमेराचं बटन ऑन करायचं राहून गेलं आणि मग त्यानंतर परत बघितलं तर लक्षात नाही आलं, मग डायरेक्ट पीठ मळतानाचं शूट करायला सुरुवात केली. तर असं होतं कधी कधी.
तर इथे स्वराचं चाललेलं पिठाचा वास खूप छान येतोय मम्मी आणि मस्त लागेल वगैरे असं चाललेलं त्याचं बोलायचं. तर पीठही खूप छान असं मळून झालेलं आणि इथे मी रुमालावर असं छान असं थापून घेतलेलं आहे थालीपीठ.
तर आता इथे बनवायला घेतलेले आहे थालीपीठ आणि हिंदवीचं चाललेलं आहे मध्ये मध्ये, कारण तिला म्हणजे कार्टून यूट्यूब TV लावून हवा होता आणि स्वराज काही तिला देत नव्हता, त्याचा आवडता मूवी लागलेला म्हणून. कार्टूनमध्येच मूवी असतात ते लागलेले, तो असं काही स्पेशली वेगळे मूवी बघत नाही. कार्टूनमधले त्याचे जे रेग्युलरचं जे डोरेमॉन वगैरे त्यांचा मूवी लागतो ते लागलेलं काहीतरी. आणि हिंदवी ते सांगत होती मला चेंज करून दे, चेंज करून दे, पण स्वराज काय ऐकायला तयार नाही. तर आज इथे बनवले होते थालीपीठ, कारण आज सकाळ सकाळीच बनवायचं, कारण असं आज आमच्या इथे सप्ताह बसलेला, म्हणजे सप्ताह होता एक आठवड्या आधीपासून, तर त्याची आज सांगता होती, काल्याचं कीर्तन होतं, तर तिकडे जायचं होतं. तर म्हटलं मुलांना जरा भरपेट नाश्ता द्यावा आणि कसं जरा खाऊन वगैरे गेले की व्यवस्थित जरा शांतपणे बसतातही, नाही तर मग जरा असं नॉर्मल दिलं काय तर मग मुलांचं चाललेलं असतं मला भूक लागली. हिंदवी पाहू शकता आता किती मोठ्याने रडण्याची इथे ॲक्शन चाललेली आहे तिची. आणि नंतर नंतर तर खरोखरच रडून दाखवायला लागली, कारण तिला टीव्हीला तिचं कसं आहे, जर तिला लागलं म्हणजे एखादी गोष्ट पाहिजे तर लगेच पाहिजे असं आहे, आणि एखाद्या वेळेस जर गोडीत असेल तर ऐकून पण घेते. तर आता इथे मला चिटकूनच उभी होती मम्मी सांग सांग करून, पण इथे माझी मात्र कामाची गडबड होती, कारण सगळं आवरून जायचं होतं. 10:30च्या दरम्यान तरी म्हटलं पोचावं, म्हणजे जस्ट थोडंफार कीर्तनही ऐकायला मिळतं आणि मुलांनाही चार गोष्टी ऐकायला मिळतात देवाच्या, त्याच्यामुळे. तर पप्पा आलेले, पप्पा गेलेले सकाळीच आणि नंतर आता आई वगैरे येणार होते, तर त्यांच्यासोबत मी जाणार होते. तर म्हणून त्याच्या आधी सगळं आवरून वगैरे घेतले ह्या सगळ्या गोष्टी आणि म्हटलं मुलांचं एकदा खाण्याचं एकदा आटपलं की दोन्ही टायमाचं म्हणजे टेन्शन राहत नाही काय, म्हणून त्यासाठी खास थालीपीठ बनवले आज मी मेथी ॲड करून. आणि त्याच्यानंतर आम्हाला आज भोगीची भाजी वगैरे, परत त्यानंतर संक्रांती आणायच्या होत्या, संक्रांतीची जी सुगड असतात ते, कारण उद्या आहे सोमवार, म्हणजे आई बोलत होती, मला काही कन्फर्म नाही माहिती, उद्या सोमवार असल्यामुळे काही ते सुगड आपण आणू शकत नाही घरी आहे, काही पहिल्यापासून आलेल्या चालत परंपरा आहेत, त्याच्यामुळे काय करू शकत नाही त्याला. तर मग त्यामुळे ते आजच आणायचं होतं सगळ्या त्या गोष्टी. आणि भाजी वगैरे काही उद्या आणू शकत होतो, पण उद्या भोगी असल्यामुळे उद्या सगळं आणून नीट करून सगळं काही होणार नाही, त्याच्यामुळे म्हटलं भोगीची भाजी ही आजच येता येता घेऊन यावी. तर आता हिंदवीला आणि स्वराजला मी हे खायला दिलेलं आहे थालीपीठ. स्वराजला खूप आवडलं आणि हिंदवीलाही एक घास चारल्यानंतर आवडलं, तर ती लगेच पळत येऊन मग स्वराजच्या पुढे बसते. आणि स्वराजही सांगत होता हाताने खूप छान झाले, हिंदवीही हात हलवत होती. म्हणजे या दोघांचं एक आहे, खायला काय दिलं त्यांना आवडलं की लगेच कमेंट करून सांगतात. तरी आता मी सगळं किचन वगैरे आवरून झाल्यानंतर मी स्वतः तयार झाले. म्हटलं की आपण सप्ताहासाठी चाललो आहे तर ड्रेस न घालता साडीच जावी घालून, म्हणून साडी वगैरे इथे नेसली. आणि तिथे गेल्यानंतर काही मुलांनी मोबाईल हातात घेतलेलं, त्यामुळे मला कीर्तनाचं काही भाग शूट करायला नाही झाला. पण ज्यावेळेस म्हणजे हे दहीहंडी वगैरे फोडताना मुलांना पाहायचं होतं त्यावेळेस मोबाईल माझ्याकडे होता, म्हणून मी जेवढं होईल तेवढं शूट केलेलं आहे तिथलं. आणि त्यानंतर आम्ही जो प्रसाद असतो ते खाण्यासाठी जरा एका साईडला आधी उभं राहिलो, कारण पहिल्याच पंक्तीला बसायचं तर खूप गडबड होते आणि छोटी मुलं असली की तर जास्तच होते. त्याच्यामुळे म्हटलं पहिली पंगत उठून जाऊ देत, नंतर दुसऱ्या पंक्तीला आपण बसूयात असे विचार करून जरा थांबलो. तर ह्या अशा पद्धतीने छान असं का म्हणजे कीर्तनाची सांगता वगैरे खूप छान झाली. आठवडाभर चाललेला हा सप्ताह. नंतर आता ती जागा खूप सुनी वाटते एकदा संपल्यानंतर, म्हणजे आजचं हे जे सप्ताह संपल्यानंतर. तर त्यानंतर इथे सगळी अशी गडबड चाललेली लोकं म्हणजे माणसांची, इकडे जा तिकडे जा वगैरे असं तसं. तर इथे स्वराजचं हे चाललेलं आहे पाया पडायला जायचं. आणि त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे करून घेतलं. आणि ते विठ्ठल रुक्मिणीची खूप छान अशी मूर्ती आहे, तर त्याचं दर्शनही घेतलं मस्तपैकी. आणि त्यानंतर जरा इथे प्रसाद वगैरे घेतला आणि मग आम्ही घरी निघालो. ते इथे पाहू शकता खूप अशी प्रचंड गर्दी होती. प्रसाद वगैरे खूप छान असं होता. स्वराजला तर खूप आवडतो असा प्रसाद खाण्यासाठी. तर स्वराजने छान असं खाऊन वगैरे घेतल्यानंतर आम्ही इथे पाया वगैरे पडलो, दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर निघालो आम्ही मार्केटला जाण्यासाठी. तर मार्केटमध्ये तर आज काही विचारूच नका, भाज्यांचे भाव तर इतके कडाडलेले होते की अक्षरशः पावटा जो आहे तो 60 रुपये आणि 50 रुपये पाव अशा किमतीमध्ये होता. तर त्यानंतर मग आम्ही गेलोच, म्हटलं कितीही महाग असलं तरी काहीतरी घ्यायला लागतंच, कारण कसं ज्या त्या गोष्टीला ज्या त्या दिवशी महत्त्व असतं त्यामुळेच त्या गोष्टी महाग होतात. तर इथे पाहू शकता सुगडही किती छान आहेत मस्तपैकी असे, आणि एकाच जागी सगळं असेल ना तर घ्यायलाही बरं पडतं. तर जेवढं होईल तेवढं म्हणजे घेतला आम्ही. आणि इथे पाहू शकता आईने भाजी वगैरे घेतली. तर मी शूट करत होती तर तो भाजीवाल्याला वाटलं की मी जास्त रेट आहे असं बोलून शूट करत आहे म्हणून तो आई हसत होती. आणि मग तिथून निघालो. भाजी घरी आल्यानंतर मी लगेच पहिल्यांदा म्हटलं आपण पहिल्यांदा नीट करायला घेऊया, कारण मला एकटीने सगळं नीट करायचं म्हटलं ना हे शक्य होत नाही पटापट आणि होतही नाही नीट लवकर. ते इथे दीपाली आणि आईचं चाललेलं भाजी नीट करायचं आणि मी मात्र माझ्या भाचीला म्हणजेच इशूला मी ऊस तोडून देत होते. तर तिचंही चाललेलं तोपर्यंत खेळायचं आणि त्यानंतर तिला ऊस असे बारीक काप करून दिले तर तिला आवडतात. छोट्या मुलांना कधी काय आवडेल सांगू शकत नाही. खात तर नुसती फक्त चोखत होती तिला, म्हणजे जेवढा रस येईल तेवढंच, पण आवडतो आवडतो म्हणून म्हटलं आवड जपणंही मुलांची गरजेचे आहे, कारण थोडं थोडं खाऊनच त्यांना सवय होते काय खायचं आणि कसं खायचं ते माहिती पडतं म्हणून. ते इथं त्या दोघीही हाय करत आहेत, सगळ्यांना हाय करा म्हटल्याबरोबर. आणि त्यानंतर मग मी संध्याकाळी परत आम्ही मार्केटला जाऊन आलो, तेव्हा मात्र माझ्याकडून शूट करायचं राहून गेलं. आणि येताना मी आज हा कपबशीचा सेट आणलेला आहे. कपबशा एक काही मला टिकत नाही आहेत, पण आता काय करणार, कोणी जर पाहुणे आले तर द्यायला तर लागतंच आणि त्याच्यामुळे मग आणलं एकदाचं. म्हटलं आता काही केलं मुलांसाठी तर काढायचे नाही, घरात वापरायलाही काढायचं नाही. जर कोणी पाहुणे आले त्यावेळेसच कपबशा काढायचा असं ठरवून तो बॉक्स परत लावून ठेवून दिला मी लांब, कारण मुलांच्या हाताला लागला ना की हिंदवी पण तशीच आहे, तिलाही असं वाटतं मोठ्यांसारखं मलाही तसंच द्यावं चहा प्यायला किंवा दूध प्यायला, तर घेत राहतात आणि लगेच फुटून जातं. मग कसं त्यांना माहिती नसतं की कसं हँडल करायचे वगैरे ते, तर त्यांच्या त्या गोंधळामध्ये फुटून जातं. ते पाहू शकता हे सुगड वगैरे आणलेले आहेत. त्याचबरोबर थोडंफार जे वौसा असतो त्याचं साहित्यही आणलेलं आहे. या वौसाचं साहित्य आणि सुगड पूजा तुम्हाला उद्या डिटेल्समध्ये पाहायला मिळेलच. पण आता इथे मी हे ज्या वस्तू आणलेल्या त्या सगळ्या अशा बाजूला काढून ठेवल्या आणि त्यानंतर भाज्या वगैरे ज्या नीट करून ठेवलेल्या त्याही व्यवस्थित अशा पॅक करून ठेवून दिल्या, कारण उद्या करायच्या आहे भाजी. मला सुगडांचा आकार खूप आवडला, म्हणजे खूप असे नाजूक तोंड खूप छान होते अशी त्यांची, भरीव आणि अशी बारीक तोंडांची होती छान अशी, म्हणून मला खूप आवडली. तर हे बाजूला काढून ठेवलं, ते तुम्हाला दाखवत होते की मस्त भेटलेले. आणि हे ओशाचं साहित्यही बाजूला काढून ठेवलेलं आहे, हळदी कुंकू सुपारी परत हळकुंड वगैरे ह्या गोष्टी. आणि तिळाचे लाडू मात्र मी एक पॅकेट घेत होते, तर हिंदवी म्हणे नाही आणखीन एक पॅकेट पाहिजे, तर त्यामुळे तिने डबल पॅकेट मला घ्यायला लावलं. आणि आजच्या दिवशी तर भरपूर महाग असतात, घरी विचार केलेला बनवायचा, पण आत्ताच तात्पुरते तर आणलेले आहेत, जाऊ देत आता बघू जेव्हा होईल त्यावेळेस बनवेल, त्यावेळेस तुमच्याशी ही रेसिपी शेअर करेनच. आणि काल मात्र हे वाशी मार्केटवरून मी उमेशला येताना खोबरं आणायला सांगितलेलं, कारण इथे वाट्या मात्र पाहिजे अशा मिळत नाही, महाग असतं म्हणून. तर आता ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या म्हणजे सॅक्रिकेट करून ठेवल्या, सगळ्या जिथल्या तिथे वेगवेगळ्या करून ठेवल्या, एकसोबत झालेल्या सगळ्या वस्तू. तर आता हे चुडे हे मला चुडे आईने घेतलेले आहेत.
संक्रांतीला मुलीला चुडे वगैरे देतात. तर बघू आता मी नेक्स्ट इयर देईन आईला, पण मी आता काय घेतलं नाही, मला या गोष्टी माहीत नव्हत्या. तर आईने माझ्यासाठी ह्या मस्त छान असे चुडे घेतलेले आहेत. तर तुम्हाला कसे वाटते चुड्यांची डिझाईन तेही मला नक्की कमेंट करून सांगा. ते अशा प्रकारे माझं सगळं साहित्य सॅक्रिकेट करून झालेलं आहे आणि आता मी ते ठेवून देत आहे. आणि त्याचबरोबर सगळे ह्या साहित्यामध्ये वगैरे व्यवस्थित असं पॅक करून ठेवून दिलं परत जागच्या जागेवर. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.